नमस्कार, आज आपण बनवणार आहोत जिभेचे चोचले पुरवणारा पदार्थ आणि तोही फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होतो. आणि जर तुमच्याकडे शिल्लक शिळे पाव उरले असतील तर एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. करायला अगदी झटपट अशी होते. आता इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत कट करून, म्हणजेच कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, हिरवी मिरची कट करून घेतले आणि अद्रक, हे सगळं आपल्याला बारीक असं कट करून घ्यायचे. आता आपण पाव कट करून घेऊया आणि पाव कट करण्यासाठी शक्यतो दात असलेला चाकू वापरायचा, जेणेकरून पाव मस्त असे कट होतात एकसारखे. आता इथे मी पाव स्क्वेअर आकारामध्ये कट करून घेते. तुम्ही पाहिजे त्या आकारामध्ये पाव कट करून घेऊ शकता किंवा सरळ हाताने तुकडे केलात तरी चालेल. आता इथे मी पाव कट करून घेतलेला आहेत. आता पावाला आपण सुरुवातीला भाजून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तूप टाकलेलं होतं. तूप व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये कट करून घेतलेले पाव टाकायचे आणि सुरुवातीला आपल्याला पाव चांगले म्हणजेच पाव थोडेसे कडक होईपर्यंत आपल्याला पाव तुपामध्ये भाजून घ्यायचे, जेणेकरून जेव्हा आपण मसाल्यामध्ये पाव टाकू तेव्हा पाव जास्त मऊ होणार नाहीयेत. आता इथे तुम्ही बघू शकता पावाला चांगला मस्त वरून कलर आलेला आहे. मी गॅस बंद करून देते आणि ते एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी इथे 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे आणि तेलासोबतच आपण 1 चमचा तूपही टाकून घेणार आहोत. तूप टाकल्यामुळे पावाला चव मस्त येते. आता इथे तुपाऐवजी तुम्ही बटरचाही वापर करू शकता. आता हे दोन्ही व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे व्यवस्थित तडतडले गेले की वाटून घेतलेला अद्रक लसण टाकायचे. सॉरी, मी सुरुवातीला अद्रकच म्हटले, परंतु इथे अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली होती मी वाटून. आता हे थोडंफार परतले की यामध्येच आपण बारीक कट करून घेतलेला कांदा टाकणार आहोत. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा जो की बारीक असा कट करून वापरलेला आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता किंवा इतर कुठल्याही भाज्या कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. आता इथे कांद्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला कांदा चांगला मस्त परतून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त करपवायचं नाही, फक्त हलका सोनेरी रंग आला की त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि तीही आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे 2 ते 3 मिनिटासाठी. आता इथे मिरची थोडीफार परतवून झालेली होती, त्यामध्येच आपण आता बारीक कट करून घेतलेली शिमला मिरची टाकून घेणार आहोत. आणि शिमला मिरची ही आपल्याला चांगली 2-3 मिनिटं तेलामध्ये परतवून घ्यायचे, म्हणजे जोपर्यंत शिमला मिरचीचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला शिमला मिरची तेलामध्ये व्यवस्थित अशी परतवून घ्यायची, नाहीतर मग नंतर पावासोबत शिमला मिरची थोडी कचकच लागते. आता इथेच आपण बारीक कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो हे आपल्याला चांगला मऊसूत करायचे, त्यामुळे इथे मी चमचाभर मीठ टाकून घेते आणि मीठ टाकल्यानंतर ते व्यवस्थित भाज्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे वाफवून घ्यायचे, म्हणजे जोपर्यंत टोमॅटो मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे वाफवून घ्यायचे 4 ते 5 मिनिटापर्यंत. आता इथे तुम्ही बघू शकता 4 मिनिटांनंतर टोमॅटो चांगला मऊसूत असा झालेला होता.
टोमॅटोला नंतर आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने मॅश करून घ्यायचे, जेणेकरून याची ग्रेव्ही मस्त होते आणि पावाला व्यवस्थित अशी कोट होते. आता हे व्यवस्थित मी मॅश करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता काही मसाले टाकून घेऊया. सगळ्यात आधी मी इथे पावभाजी मसाला टाकून घेत आहे. 1 चमचा, अर्धा चमचा किंवा पाव चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. हे मसाले आपल्याला अर्धा एक मिनटं तेलामध्ये परतवून घ्यायचे आणि नंतर यामध्येच 1 चमचा रेड चिली सॉस टाकून घ्यायचे. रेड चिली सॉस टाकणं अगदी ऑप्शनल आहे. आणि नंतर त्यामध्येच 1 ते 1.5 चमचा आपण टोमॅटो केचप टाकून घेणार आहोत. रेड चिली सॉस नाही टाकला तरी चालेल, परंतु टोमॅटो केचप नक्की टाका, त्याने चव मस्त येते मसाला पावला. आता इथे मी टाकून घेतलेला आहे, ते व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता हे आपल्याला अर्धा एक मिनटं असंच तेलामध्ये परतवून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये 3-4 चमचे आपल्याला पाणी टाकून घ्यायचे किंवा अर्धी वाटी पाणी टाकला तरी चालेल, म्हणजे शिजल्यानंतर थोडंसं पाणी कमीच होतं. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी टाकून घेऊ शकता. पाणी टाकल्यामुळे ग्रेव्ही छान तयार होते आणि ती व्यवस्थित पावाला कोट होते. आणि जर तुम्ही इथे डायरेक्ट पाव असेच मसाल्यामध्ये टाकलात तर मसाला व्यवस्थित पावाला लागला जात नाही, त्यामुळे मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून भाज्या शिजवून घ्यायच्यात आणि नंतर त्यामध्ये पाव टाकून घ्यायचे. आता इथेच बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, ती व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला हे 4-5 मिनटं चांगलं वाफवून घ्यायचे. 4-5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता इथे मस्त असं आपलं तेल सुटलं गेलेलं आहे मसाल्याला. याला एकदा आपण खालीवरी करून घेऊया आणि 1-2 ज्या मोठ्या भाज्या राहिलेल्या आहेत त्यालाही व्यवस्थित मॅश करून घ्यायचे चमच्याने आणि नंतर त्यामध्ये कट करून घेतलेले पाव टाकून घ्यायचे आहेत आणि हे व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि पाव टाकल्यानंतर आपल्याला हलक्या हाताने पाव हे ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, नाहीतर मग पाव जास्त मऊ होतात. आता इथे माझ्या या चमच्याने व्यवस्थित पाव मिक्स होत नव्हते, त्यामुळे मी एका छोट्या चमच्याने व्यवस्थित ग्रेव्ही पावाला लावून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता जवळपास सगळ्या पावाला आपल्या व्यवस्थित ग्रेव्ही लागली गेलेली आहे. आणखीन 2-3 मिनिटं आपण असंच मिक्स करत राहूया, जेणेकरून पाव मस्त असे कोट होतात ग्रेव्हीने. आणि तुम्ही बघू शकता इथे पावाचा कलर चेंज झालेला आहे आणि ग्रेव्ही आपली मस्त अशी पावावरती लागली गेलेली आहे. आता इथेच मी चीज टाकून घेते. चीज टाकणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलात तरी असेच मसाला पावही छान लागतात. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण चीज मेल्ट होईपर्यंत याला वाफवून घेणार आहोत. आता इथे मी चेक करते, चीज फ्रीझरमधलं होतं त्यामुळे लवकर मेल्ट नाही झालं, त्यामुळे आणखीन झाकण ठेवून हे मी 2-3 मिनटं वाफवून घेते. आता इथे गॅस बंद करायचं आहे आपल्याला, गरमीमुळे चीज व्यवस्थित मेल्ट होतं. आता इथे 2 मिनटानंतरच चीज व्यवस्थित असं मेल्ट झालेलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि मग तयार आहे आजची आपली मस्त मसाला पावची रेसिपी. तुम्हीही एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखीन भेटू अशाच मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.